पुढे चला. त्यांना हात लावायचा नाही. हो. नाही, नाही.
एवढा अशा प्रकारे मारलेला तिथं रक्त थांबतच नाही,
महिला आघाडीच्या वतीने या ठिकाणी उत्कर्षाताई रुपवते यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये महिला आघाडीचं शांततामय पूर्वक आंदोलन या ठिकाणी होत होतं. आम्ही त्या आंदोलन स्थळी सुद्धा पोहोचलो नव्हतो आणि त्या ठिकाणी पोलीस महिला कर्मचाऱ्यांनी येऊन आमच्या महिलांना अशा प्रकारची मारहाण केलेली आहे, जसं का आम्ही खरोखर या ठिकाणी गुंड आहोत. आणि अशा प्रकारची मारहाण केलेली आहे की आज मला जरी लागलं असलं तरी माझ्यासारख्या असंख्य महिला आहेत ज्यांना सुद्धा मारहाण लागलेली आहे.
वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून रुपाली चाकणकर यांना पदमुक्त करा ही एवढीशी मागणी घेऊन आम्ही आज सुनील तटकरे यांच्या कार्यालयात गेलो होतो. किमान सुनील तटकरे यांनी त्यांची जबाबदारी समजून त्या महिलेला तिथून पदमुक्त केलं पाहिजे. रेझिग्नेशन वगैरे विषय संपला, आता त्यांना त्या पदावरून खालीच खेचावं लागणार आहे. ही मागणी घेऊन शांतपणे आमच्या महिला तिथे जात होता. जायच्या आधीच, पोहोचायच्या आधीच पोलिसांनी धरपकड केली आणि ज्या पद्धतीने महिला पोलिसांनाच पुढे करून आम्हाला मारहाण केली, आमचे कपडे फाडले गेले, आमच्या अध्यक्ष स्नेहलताई त्यांना मारहाण केली गेली आणि त्यांच्या हातातून कंटिन्युअसली रक्त जात.